नमस्कार. वीज कामगारांचं प्रदीर्घकाळ नेतृत्व करणारे मार्गदर्शक सन्माननीय कृष्णा भोयर यांचं नियत वयोमानाप्रमाणे सेवानिवृत्ती ही 30 जूनला होते. कृष्णा भोयर यांनी खऱ्या अर्थानं कामगारांच्या हितासाठी, कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्या आयुष्यभर नोकरी असताना काळामध्ये भरपूर दगदग केलेली आहे. खऱ्या अर्थानं तळागाळातल्या कामगारापर्यंत प्रश्न सोडवण्याची कुवत ही कृष्णा भोयर यांनी त्यांच्याकडे आणली होती आणि प्रदीर्घ काळ त्यांनी सेवेमध्ये असलेल्या कामगारांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. विविध वेळी झालेली आपली पे फिक्सेशन असतील किंवा अन्य बाबी असतील, अगदी दरवर्षी शिपायापासून ते अगदी एक्झिक्युटिव्ह असतील किंवा AC असतील त्यांच्या बदल्यांपर्यंत जे प्रश्न त्यांच्यापर्यंत येत असत, जिथे कुठे अन्याय दिसे त्या ठिकाणी कृष्णा भोयर हे स्वतः धावून जायचे. हा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. वर्कर्स फेडरेशनसारख्या संघटनेचं नेतृत्व महाराष्ट्र स्तरावरती करत असतानाच कृष्णा भोयर यांनी देशव्यापी ज्या काही संघटना आहेत त्या संघटनांच्याही कामकाजामध्ये उत्तम प्रकारे सहभाग घेतलेला होता आणि अशा प्रकारचं काम त्यांनी सेवेमध्ये असताना केलेलं असल्यामुळे आता त्यांनी जी सेवानिवृत्तीची वेळ आलेली आहे, यानंतर दुसरी इनिंग त्यांची जी सुरू होते ती म्हणजे आमच्या निवृत्त लोकांच्या संघामध्ये त्यांचा आता प्रवेश होतोय. आज MSEBमधल्या तिन्ही कंपन्यांमधल्या कामगारांना वृद्धापकाळी काय करायचं, कसं भागवायचं हे मोठे प्रश्न सतावत असतात आणि या अनुषंगाने आपण सर्वांनी एकत्र यायचं हे ठरवलेलं आहे, ठरवलेलं होतं आणि यापुढे एकत्र येण्याची मोठी गरज पडणार आहे. कारण BR 624 सारखी जी प्रकरणं आपली दीर्घकाळ प्रलंबित राहिली, आपल्या तोंडाला पानं पुसली गेलेली आहेत आणि आता ते प्रकरण आपलं न्यायप्रविष्ट आहे आणि अशा सगळ्या प्रकरणांमध्ये कृष्णा भोयर यांच्यासारखा माणूस आपल्या निवृत्त लोकांच्या बरोबर असणं ही एक फार मोठी उपलब्धी ठरणार आहे. मला खात्री आहे सन्माननीय मोहनजी शर्मा, त्याचप्रमाणे अण्णाजी देसाई यासारख्या ज्येष्ठ वीज कामगारांच्या हिताचं रक्षण करणारी मंडळी आहेत. त्याचप्रमाणे कृष्णा भोयरसुद्धा येत्या काळामध्ये निवृत्त वीज कामगारांच्या न्यायासाठी सुद्धा झगडतील आणि EPFOकडे जे आपले प्रस्ताव नाकारले गेलेले आहेत, त्यानंतर साचेबद्ध आपल्याला उत्तरं मिळत आहेत, या संबंधामध्ये एक मोठं आंदोलन उभं करावं लागेल. त्यामध्ये सगळ्यांच्या बरोबरीनं कृष्णा भोयर हे नेतृत्व करतील आणि सर्व संघटनांचे आता निवृत्त झाल्यानंतर खरं तर आम्ही कोण कुठल्या संघटनेचा भूतकाळामध्ये होता याचा विचार करत नाही, कारण आत्ता आमची कुठलीही पावती नसते. आणि अशा प्रकारे पावती नसलेली आपली ही जे संघटना आहे, या संघटनेला योग्य पद्धतीने न्याय देऊन आज जरी रिटायर्ड जरी लोक झालेली नसली तरी उद्या ते रिटायर्ड होणार आहेत आणि त्यांचं जीवन उघड्यावर पडू नये यासाठी कृष्णा भोयर यांनी प्रयत्न करावेत आणि परमेश्वर श्री कृष्णा भोयर यांना निवृत्तीनंतर अशा प्रकारच्या प्रयत्नांसाठी, त्याचप्रमाणे त्यांचं जे कामकाज चाललेलं आहे त्याच्यासाठी उत्तम आरोग्य देवो आणि त्यांना योग्य मार्गाने जाण्याची बुद्धी, सद्बुद्धी परमेश्वर देईल अशी मी खात्री बाळगतो. पुन्हा एकदा श्री कृष्णा भोयर यांना सेवानिवृत्तीच्या शुभेच्छा देताना आमच्या निवृत्त लोकांच्या क्लबमध्ये प्रवेश करण्याचं स्वागत करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.